आषाढी एकादशी निमित्त मूर्तिजापूर रेल्वे स्थानक दुमदुमलं. आमदार हरीश पिंपळे यांनी केलं वारकऱ्यांचं भव्य स्वागत. मूर्तिजापूर इथं आमदार हरीश पिंपळे यांच्याकडून आषाढी विशेष ट्रेनमधील वारकरी भक्तांचा सत्कार. पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांना पाणी, बिस्किट, फळांचं वाटप, रेल्वे कर्मचारी आणि भाजप पदाधिकाऱ्यांचाही गौरव. आषाढी एकादशीच्या पवित्र निमित्तानं पंढरपूरला जाणाऱ्या वारकरी आणि भाविकांसाठी एक आनंदाची बातमी. मूर्तिजापूर इथं पंढरपूरला जाणाऱ्या आषाढी विशेष ट्रेनचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. या ट्रेनमुळे वारकरी आणि भाविकांना पंढरपूरला पोहोचणं अधिक सोपं झालंय. वारकरी आणि रेल्वे कर्मचाऱ्यांचा सत्कार. आज मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर आषाढी स्पेशल नागपूर मिराज ट्रेन आणि अमरावती पंढरपूर ट्रेन दाखल होताच आमदार हरीश पिंपळे यांनी स्वतः उपस्थित राहून या ट्रेनमधील वारकरी भक्तांना शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला. त्याचबरोबर भाविकांना प्रवासात सोयीस्कर व्हावं यासाठी पाण्याच्या बाटल्या, बिस्किट आणि फळांचं वाटप करण्यात आलं. यावेळी रेल्वे कर्मचाऱ्यांच्या योगदानालाही सलाम करण्यात आलं. मूर्तिजापूर स्टेशन मास्टर नरेश वानखडे साहेब, booking office P P Kulkarni साहेब, T C Akshay Raut, R P F staff Ashish Mahalle, constable Sandeep Tayde आणि सचिन गुप्ता यांचा आमदार साहेब यांच्या हस्ते शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती. आषाढी एकादशी हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा धार्मिक सण आहे. या दिवशी वारकरी मोठ्या संख्येने पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी जातात. या पवित्र प्रसंगी भारतीय जनता पार्टी मूर्तिजापूर शहर व तालुक्याचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात कमलाकर गावंडे, हर्षल साबळे, राम जोशी, अविनाश यावले, रितेश सबजकार, नंदू राऊत, प्रशांत ठाकरे, श्याम हेगार, राहुल तिडके, सुधीर दुबे, गजानन नाखट, दिगंबर सरदार, रोहित अवलवार, निलेश वानखडे, नितीन ठाकरे, सचिन देशमुख, राजू हांडे, आरिफभाई, राहुल अग्रवाल, सतीश शर्मा, अमोल प्रजापती, जितेश चौधरी, राहुल पाटील, प्रवीण लोकरे, पप्पू मुळे, निखिल ठाकरे, मोनालीताई गावंडे, राधाताई तिवारी, राहुल गुलाने, गोपाल शर्मा, अजिंक्य तिडके आदींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. आमदार हरीश पिंपळे यांच्या उपक्रमामुळे पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. सूर्या मराठी न्यूजसाठी विलास सावळे, मूर्तिजापूर, अकोला.
परमपिता पांडुरंग, गोरगरीब शेतकऱ्यांचा, मोलमजुरी करणाऱ्यांचा, सर्वसामान्यांचा देव. आज आषाढी एकादशी निमित्त सरे वारकरी कोणी पालखीने पंढरपूरला गेले, कोणी गाड्याने गेले. अनेकांच्या भावना आहे की पंढरीनाथाच्या पायाला हात लावून दर्शन घ्यायचं आणि त्यांना शेतकऱ्यांसाठी साकडं घालायचं, म्हणून आज केंद्र शासनाच्या वतीनं मूर्ती यामध्ये जे वारकरी भाविक भक्त होते त्यांचं मोठ्या उत्साहानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मूर्तिजापूर शहर ग्रामीणच्या वतीनं त्यांचा दुपट्टा, टोपी, बुक्का, हार देऊन स्वागत करण्यात आलं. त्यांना फराळाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करण्यात आली. तसेच या रथाचे चालक आणि त्यांचे सहचालक त्यांचाही आदर सत्कार करण्यात आला, गार्डचाही आदर सत्कार करण्यात आला. आणि हमेशा इथं सेवा देणारे पोलीस कर्मचारी आणि इथच्या कर्मचाऱ्यांचं आणि खास करून इथं रेल्वे स्टेशन मास्तर साहेबांचाही सत्कार करण्यात आलेला आहे. आज परमपिता पांडुरंग उद्या आषाढी निमित्त लाखो करोडो भाविक हे पंढरपुरात दाखल होत असतात आणि आज या भाविकांचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे. पंढरपुराला तर आज जाणं झालं नाही, पण या भाविकाचं दर्शन घेऊन आम्ही पंढरपुरात दर्शन घेतलं असं आम्हाला सगळ्याला वाटत आहे. पंढरीनाथ महाराज की जय. पुंडलिका विठ्ठल हरी नामदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.